उन्हाळा म्हटलं की सगळ्यात आधी आठवतो तो म्हणजे आंबा. आणि आंब्याच्या सीझनला सुरुवात झाली की आपल्या सगळ्यांच्या डाएटमध्ये आंबा असतोच. आंबा हा चवीला इतका सुंदर आणि गोड आहे ना की आपण कोणीच तो खाण्याचा मोह नाही आवरू शकत. मग आता वर्षभर वाट पाहायला लावणाऱ्या या आंब्याचा सीझन सुरू झाला की आपण सगळेच अक्षरशः आंब्यावर तुटून पडतो. आंबा हा फक्त चवीला छान आहे असं नाही आहे बरं का. आंबा खाणं हे आरोग्याच्या दृष्टीने देखील खूप फायदेशीर आहे. त्यामुळेच तर आंबा हा लहान मुलांना देखील दिला जातो. काही वेळा लहान मुलांना आंबा दिल्यानं गॅसेस होणं, कॉन्स्टिपेशन होणं, पोटात दुखणं या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. मग अशा वेळी मुलांना आंबा द्यावा का, किंवा कधी द्यावा, कसा द्यावा, का देऊच नये, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी रंगोली, तुमची जवळची मैत्रीण. मुलांना आंबा किती द्यावा? खरं तर हा खूप रिलेटिव्हिटीचा प्रश्न आहे, कारण तुमच्या मुलाला जर आंबा पचत असेल ना तर खाऊ देत, काहीच हरकत नाही. मुलांना दिवसभरात जर दोन आंबे पचत असतील तर घेऊ देत, काहीच हरकत नाही. पण तो पचतोय ना याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. मग आता आंबा पचत नाही हे कसं ओळखायचं? आंबा हे खूप जड फळ आहे, त्यात भरपूर न्यूट्रिशन्स आहेत, त्यात नॅचरल शुगर आहे, त्यामुळे त्यानं वजन वाढणारच आहे. काय होतं बऱ्याचदा आता जेवण झाले, चला सगळेजण एकत्र बसून आंबा खाऊया, तर जेवल्यानंतर आंबा खायचा नाही आहे. काय होतं, इतकं ऑलरेडी तुम्ही पोटभर जेवलेला आहात आणि त्याच्यावर जर इतका जड आंबा टाकला तर त्याचा त्रास होणारच आहे. मग गॅसेस होणं, कॉन्स्टिपेशन होणं हे सगळं व्हायला लागतं. आता मुलांना आंबा कसा आणि कधी द्यावा? सगळ्यात पहिलं तर मुलांना आंबा देण्याआधी तो पंधरा ते वीस मिनिट पाण्यात भिजत ठेवा, मग मुलांना स्वच्छ धुवून आंबा द्या. आणि दुसरं म्हणजे मुलांना छान भूक लागली आहे का हे विचारायचं आहे आणि मग आंबा द्यायचा आहे. शक्यतो मुलांना संध्याकाळच्या वेळेला आंबा द्या. छान दुपारचं जेवण झालंय, मग इव्हिनिंग स्नॅक्सला तुम्ही आंबा देऊ शकता किंवा सकाळी ब्रेकफास्टला आंबा देऊ शकता. कारण रात्रभराचा छान सात ते आठ तासाचा मुलांचा छान उपवास घडलेला आहे, त्यानंतर भरपूर भूक लागलेली असेल, मग त्यावेळी तुम्ही आंबा देऊ शकता. थोडक्यात काय, छान कडकडून भूक लागली की मग आंबा द्यायचा आहे, नाहीतर काहीतरी खाल्लं आणि लगेचच आंबा खायचा, मग अजीर्ण होणार आहे. मग अजीर्ण झाल्यासारखं वाटतंय किंवा कॉन्स्टिपेशन झाल्यासारखं वाटतंय, गॅस झाल्यासारखे वाटतंय, मग काय करायचं आहे, आपल्या घरात सुंठ पावडर असते, त्या सुंठ पावडरचं थोडंसं पाणी उकळायचं आहे आणि घोटघोट मुलांना दिलं तरी देखील अजीर्ण कमी व्हायला मदत होते. दुसरं म्हणजे काळे मीठ आणि तूप एकत्र करून घेतलं तरीसुद्धा आंब्याचं अजीर्ण कमी व्हायला मदत होते. बऱ्याचदा काळं मीठ, तूप किंवा सुंठ पावडर या सगळ्या गोष्टी आपण आमरसात एकत्रच करून घेतो. काय ना, थोडंसं काळं मीठ, थोडंसं तूप, थोडंसं सुंठ पावडर या सगळ्या गोष्टी गेल्या ना पोटात की आंब्याचा त्रास होणं कमी होतं किंवा शक्यतो होतच नाही. आणि निसर्गाने इतकं छान नियोजन करून ठेवलं आहे ना की की आंब्याचा अँटीडोट हा त्याच्यातच दिलेला आहे. म्हणजे आंब्याचं अजीर्ण झालं ना की आंब्याची जी कोय असते ती फोडून त्याच्या आतमध्ये जो छोटा मगज निघतो ना तो उगाळून जरी तुम्ही मुलांना दिलात तरीसुद्धा आंब्याचं अजीर्ण कमी व्हायला मदत होते. तुम्ही पाहिलं असेल बऱ्याचदा पूर्वीची लोकं किंवा आपल्या घरातील आजी आजोबा त्यांना जर आंबा खायला दिला ना तर तो शक्य होईल तितका त्या आंब्याच्या सालीसकट तो आंबा खाण्याचा प्रयत्न करायचे. त्याचं कारणच हे होतं की आंब्याचं साल पोटात गेलं ना की खाल्लेला आंबा छान पचायला मदत होते आणि त्याचं आंब्याचं होणारं अजीर्ण आपण टाळू शकतो. आंबा खाल्ल्यामुळे जो त्रास होऊ शकतो तो आपण टाळू शकतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप thank you. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचं आणि तुमच्या मुलांचं नातं घट्ट करणाऱ्या अशा वेगवेगळ्या विषयांवर आपण नेहमी चर्चा करत असतो, त्यामुळे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घेत राहा. धन्यवाद.